सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 60 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मकर संक्रांती तर झाली आणि अर्जुनरावांनी मयुरीनं नमस्कार केल्यानंतर घंटा वाजव असं सांगितलं आणि ती खूप हसत होती आणि त्या दोघांसोबत त्यांची चिमुकली बाळंसुद्धा काही कळत नव्हतं तरी हसत होती. मग जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी 6 वाजता पुन्हा सॉरींची ऑर्डर आली, मयू चहा. आणि ती म्हणाली, अर्जुनराव आत्ताच पुरणपोळी खाल्लीत ना, मग चहा कशाला हो? अर्जुनराव म्हणाले, पुरणपोळीवरचा उतारा म्हणजे चहा. ती म्हणाली, पुरणपोळीत नशा होती का जो चहाचा उतारा करता? तुम्ही पण ना काहीही बोलता. आणि अर्जुनराव म्हणाले, आता तू बोलणं बंद कर आणि चहा ठेव. आणि इतक्यात तिलासुद्धा मितालीचा फोन आला, यालासुद्धा त्याच्या मित्रांचा फोन आला. आणि मिताली म्हणाली, ताई मी परत आले बरं का, मी ना तुमच्यासाठी आणि सगळ्या जणींसाठीच एक छान शॉल आणली आहे गिफ्ट म्हणून, आणि तुम्ही येताय आमच्याकडे की मी येऊ घेऊन? मयुरी म्हणाली, अगं थांब, मी ना हळदी कुंकू ठेवणार आहे तेव्हा तूच ये. आणि ओके म्हणून तिनं फोन ठेवला. आणि इकडे रॉयल बॉयजचे सुद्धा ठरलं कुठेतरी कोणाला तरी एक मुलगी बघायला जायचं. आणि मग मयुरी त्याला हाक मारून म्हणाली, आहो. आणि अर्जुनराव बाहेरूनच म्हणाले, का हो? आणि ती हसली आणि चहा गॅसवर चढवत म्हणाली, मला ना हळदी कुंकू करायचं आहे, त्यासाठी काही सामान लागेल, ते घेऊन या. अर्जुनराव म्हणाले, ओके, लिस्ट करून द्या, उद्या येताना आणतो. आणि मग नंतर म्हणाला, मयू पुरण ठेवलंस का? उद्या डब्यामध्ये पुरणपोळ्या दे, सचिनला आवडतात तुझ्या हातच्या. ती म्हणाली, हो ठेवलं आहे. आणि मग ती चहा घेऊन आली आणि तिथेच पडलेली घाण झाडायला लागली. आणि तो चहा पिऊन म्हणाला, मयू मीठ जरा कमी पडलं का गं चहामध्ये? तशी ती हसली आणि म्हणाली, अहो मिताली आली आहे आणि ना आता मला हळदी कुंकू करायचं आहे. आणि तो लगेच म्हणाला, आमचंसुद्धा हळदी कुंकू ठरलं आहे बरं का. ती म्हणाली, तुमचं कशाला हळदी कुंकू, तुमचा शेंदूर पाहिजे, शेंदूर म्हसोबा कुठले, एक ना एक म्हसोबा आहात. आणि तुमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात काय चालतं हे माहीत आहे आम्हाला. आणि तो म्हणाला, अगं हळू बोल, मोठं पोरगं आधीच लय आगाव आहे, कुठं गेलाय गं आशू? ती म्हणाली, असेल खाली खेळत असेल आणि त्याला सगळं कळतं समजलं. तुम्ही काय ठेवलं हो त्याच्यापासून चोरून जे त्याला कळणार नाही, सगळं तर खुल्लाम खुल्ला असतं. आणि हल्ली आपण दोघे एकत्र असलो की काय करतो माहीत आहे ना, तोंडावर हात ठेवून डोळे झाकून येतो बेडरूममध्ये आणि हाक मारली की म्हणतो, आधी तुम्ही दोघे वेगळे वेगळे बसलात का तरच मी आत येतो.
कारण आई बाबा एकत्र असले की आई कुठं असते? एकतर बाबांच्या मांडीवर, आणि बाबा कुठे असतात? तिला पाठीमागून मिठी मारून बसलेले. लहान मुलंसुद्धा लाजतात हो, पण तुम्हाला लाज वाटत नाही, असं ती त्याला म्हणाली. आणि निर्लज्ज अर्जुनराव म्हणाले, मग आपलं प्रेमच असं आहे, एकदम गाढवी. <laughs> ती म्हणाली, नालायक कुठले, काहीही म्हणतात स्वतःलाच, तुम्हीच गाढव आहात. आणि तो म्हणाला, आता गाढवाचं प्रेम गाढविणीसोबतच असतं ना. आणि होय गं, तू बघितलंय का कधी गाढव आणि गाढविणीला प्रणय करताना? ती हसून म्हणाली, शिबाई कसला हा विषय, जा तिकडे. आणि आता तर तो तिच्या खांद्याला धक्के देऊनच म्हणायला लागला, ए बोल की, ए सांग की, बघितलंय का कधी? आणि ती हसून म्हणाली, अर्जुनराव काय करायचं आपल्याला? अर्जुनराव काही तिचा पिच्छा सोडेनात. आणि ती लाजून म्हणाली, हो, कॉलेजमध्ये असताना कॉलेजच्या आवारात एक गाढव यायचं आणि तो लगेच म्हणाला, मयू आता म्हणू नकोस की तो गाढव मीच होतो, मी पण कॉलेजच्या गेटवर यायचो प्रीतीला घ्यायला आणि तू दिसली. आणि ती हसून म्हणाली, नाही हो, खरा खरा चार पायाचा गाढव होता. आणि ना त्याचं एकदा असंच बाहेर आलं होतं आणि शिबाई कॉलेजची मुलं तिकडं बघून हसत होती, नालायक कुठली. आणि मुली दिसल्यावर तर जास्तच हसायची. आणि अर्जुनरावसुद्धा हसायला लागले आणि म्हणाले, मग तुम्ही काय करायचा, बघत बसायचा? तिने आता त्याला फटका दिला आणि म्हणाली, गप्प बसा, असलं काही नाही. आणि किती दिवस झालं प्रीती आली नाही, तिला जरा फोन करा की. आणि तो म्हणाला, आणि किती दिवस झालं तू तुझ्या माहेरी गेली नाही, जा की माहेरी, म्हणजे ना मला थोडा मोकळेपणा मिळेल. आणि तिनं कमरेवर हात दिला आणि त्याच्याकडे बघून म्हणाली, माझी अडचण व्हायला लागली की काय तुम्हाला? आता अशी जाते की 6 महिने येतच नाही, बघाच तुम्ही. आणि तो सोफ्यावर रिलॅक्स मूडमध्ये मांडी घालत बसला आणि तिला म्हणाला, आधी इकडे ये, ही रील बघ ना किती मस्त आहे, तुला असा डान्स करता येईल का? ते म्हणाली, मला नाही बघायचं. तो मला बघ की, चल ये, असं म्हणून पुन्हा तिच्या कमरेत पकडून मांडीवर बसवली. आणि तिनं बघितलं तर माकड होतं जे रस्सीवर नाचत होतं. तिनं त्याला पुन्हा फटका दिला आणि उठून म्हणाली, तुम्हीच माकड आहात, ऑलरेडी इतकं सगळं सांभाळताना माझी तारेवरची कसरत होते, हे काही कमी आहे का? इतक्यात आशू आला आणि म्हणाला, बाबा बाबा माझ्या बुटात लेस घालून द्या, मला उद्या घालायचे आहेत. आणि चावट अर्जुनराव म्हणाले, तुला अजून घालता येत नाही होय? आणि इकडे मला चांगला सराव आहे घालण्याचा, असं म्हणून तिच्याकडे बघून हसत होता. आणि ती तिथून उठूनच गेली. आणि अर्जुनराव म्हणाले, हे बघ मयू, बायका संक्रांतीच्या व्यवसायाला नऊवारीवर गॉगल घालून गेल्या, काय पण करत बसतात नवीन नवीन ट्रेंड, असं तो बसल्या बसल्या मोबाईल बघत म्हणाला. ती म्हणाली, बाई पण भारी देवा, हा ट्रेंड आहे तो.
अजून सुरू आहे, किती वर्ष झालं, आणि तुम्हाला आता कळतंय का? आणि तो म्हणाला, मग कसं कळणार, मी बाहेर थोडीच बघतो, फक्त माझी बायको बघतो. पण ती तर ट्रेंडिंग राहतच नाही, आणि जेव्हा तो ट्रेंड जुना होईल ना तेव्हा करत असते काहीतरी. आणि ती म्हणाली, आता आम्ही आलो ना सगळ्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र की मग असंच करणार, नऊवारीवर गॉगल घालणार. आणि तो म्हणाला, करा करा हां, शिळ्याकडीला सारखी उकळी द्या. मयू, याला म्हणतात शिलंगणानंतर घोडं नटवणं. अगं संक्रांत होती तेव्हाच करायचं ना, नंतर करून काय उपयोग. ती म्हणाली, असू द्या, आमचं आम्ही काय पण करू, पण तुमचं काय सुरू होतं मागाशी? फोनवर कुठं जायचं होतं, कुठली चर्चा चालली होती? तो म्हणाला, मुलगी बघायला चाललोय चैतन्याच्या मित्राच्या भावाला, आणि आम्ही पाचही जण निघालोय. ती म्हणाली, कुठं? तो म्हणाला, इथेच पोलादपूरच्या खाली, महाडच्या पलीकडं. आणि ती म्हणाली, आणि हरणे बंदरच्या जवळ ना, सरळ सरळ सांगा की तिकडे निघालोय पाचही जण. तो म्हणाला, मयू खरंच ग, खरंच मुलगी बघायला चाललो, उमेदवार घेऊन चाललोय आम्ही, फक्त 5 जण नाही. ती काहीच न कळून म्हणाली, उमेदवार? कसला उमेदवार? अर्जुनराव म्हणाले, अगं लग्नाचा उमेदवार. आणि ती हसून म्हणाली, अरे देवा, आता इथे पण उमेदवार असतो का? आतापर्यंत मी नोकरीसाठीचा उमेदवार, इलेक्शनला उभा राहणारा उमेदवार असं ऐकलं होतं. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं मग भोल्यावर उभा राहण्यासाठी तयार असलेले उमेदवारसुद्धा भरपूर आहेत की. आणि आम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी म्हणून निघालोय त्याच्यासोबत, आमच्यापैकी कोणीच उमेदवार नाही ना, त्याच्या भावालासुद्धा घेतला नाही बघ, कोणीच बॅचलर उमेदवार नाही आता आमच्यात, फक्त नवरदेव सोडून, नाहीतर हा उमेदवार सोडून दुसऱ्यालाच पसंत करतील म्हणून आणलं नाही कोणाला. आणि मयुरी हसायला लागली. मग एक दिवशी पाचही रॉयल बॉयज निघाले की अर्जुनरावांच्याच गाडीतून. आणि पुन्हा काही वेळाने फोन आला आणि विचारलं, मयू इथं कोण तुझ्या ओळखीचं आहे का गं, म्हणजे मैत्रीण तुझी बहीण वगैरे? ती म्हणाली, नाही. का हो? तो म्हणाला, अगं बहुतेक आता लग्न जमतंय, त्या मुलीची आई विधवा आहे, दोघीच मायलेकी असतात आणि ती सतत फोन करते, कुठे आलात कुठे आलात, म्हणजे तिला खूप गरज आहे मुलीचं लग्न करून देण्याची. आणि मयुरी म्हणाली, अरे वा, मग छानच की, मग घेऊनच या नवरीला येताना, त्या नवरदेवाला किती आनंद होईल.
नाहीतर तुम्ही पळवापळवी करण्यात नंबर एक आहातच की. बरोबर गँग घेऊन गेलाय बरं का. अर्जुनराव म्हणाले, बेत तोच आहे, पण अगं गाडीत जागा नाही, पण ते बघू काय करायचं ते ठरवू. पाण्यात म्हस आणि आपण कशाला अंदाज करत बसा. पण अगं कुंकू लावायचं आहे, मग कोणीतरी लेडीज हवी ना. तुझी मैत्रीण आहे का सांग की. इतक्यात राहुल आगीत तेल ओतत म्हणाला, वहिनी तशी अर्जुनची मैत्रीण आहे बरं का, एक सोडून 4 मैत्रिणी आहेत, त्यासुद्धा अगदी जीवलग. मयुरी म्हणाली, असं का, मला नव्हतं माहीत. अर्जुनराव मला काही सांगतच नाहीत. राहुल म्हणाला, तो कशाला सांगतोय, पण ना अहो त्याची एकही मैत्रीण आता इथे उपलब्ध नाही, म्हणून कोणीतरी बाई माणूस हवं होतं टिळा लावायला. मयुरी म्हणाली, घरच्या बायका सोडल्या आणि फिरताय तुम्ही एकटे एकटे, आता बायका शोधताय का? तिथलीच कुठली तरी घ्या त्या नवरीच्या शेजारची आणि लावा कुंकू. आणि अर्जुनराव म्हणाले, बायको चिडली का गं? अगं पुण्याचं काम करायला आलो, आजपर्यंत मी इतकी लग्न जमवली, इतक्या जणांचे संसार सुरळीत झाले आणि ते मी करून दिले, मग बघ याचं फळ मला पुढच्या जन्मी नक्की मिळणार. मयुरी म्हणाली, हो ना, जितकी लग्न जमवली ना तितक्या बायका मिळतील बरं का. आता ठेवा फोन, मला आंघोळ घालायची आहे छोट्याला. असं म्हणून तिनं फोन ठेवला. आणि अर्जुनराव म्हणाले, राहुल्या तुझ्या पार्श्वभागावर लात घालीन बरं का, भाड्या इथेच उतरीन तुला, लय मध्ये मध्ये करत जाऊ नकोस, बायको चिडली की माझी. राहुल म्हणाला, अर्जुन बायको चिडली तुझी, पण माझ्यामुळं नाही काही, तुझ्या चावटपणामुळं चिडली. इतक्यात चैतन्य जांभळ्या द्यायला लागला आणि म्हणाला, ये थांबव रे गाडी, चहा घेऊया जरा जरा. आणि अर्जुनराव म्हणाले, तू रात्रभर कुठं काशी करत होता जागरण करून, जे इतक्या जांभळ्या देतोस? सचिन म्हणाला, त्याचा किडा वळवळ करत असेल रे, तो शांत करत बसला असेल. तसे सगळे थोडे थोडे हसले आणि चैतन्य म्हणाला, यार ते लहान पिल्लू झोपतच नाही, मग काय खालीवर करायचं म्हटलं तर मग जागावं लागतं. निदान 8 दिवसातून एकदा तरी कार्यक्रम केला पाहिजे की, नाहीतर करमत नाही. आणि अर्जुनराव चकित होऊन म्हणाले, काय 8 दिवसातून एकदा? आणि चैतन्य म्हणाला, नाहीतर काय, ती कंटाळलेली असते, मी कंटाळलेले असतो, घरात दोन दोन मुलं आणि या सगळ्यातून आठवड्यातून एकदा तरी आठवण करून एकमेकांजवळ यावं लागतं. तरीही मुलं झोपत नाहीतच लवकर आणि मग रात्रीच्या 12 नंतरच वेळ भेटतो एकमेकांना देण्यासाठी. दिवसभर दोघंही नसतो मुलांजवळ, म्हणून मुलं घरी आलो की सोडत नाहीत. आणि राहुल हसून म्हणाला, मग माझं बरं आहे. चैतन्य म्हणाला, तुझं बरं असणारच, तुझी बायको घरी आहे ना, तू काय शेतात उसाला पाणी लावून गड्या बायकांना कामाला जुंपून दुपारी घरी गेला तरी चालतं. आणि राहुल हसला.
आणि सचिन त्याला गुदगुल्या करत म्हणाला, ए राहुल, तू हसतोय म्हणजे खरं आहे, बोल खरं आहे की नाही? आणि राहुल म्हणाला, हो खरं आहे, आम्हाला पण रात्री टाईम भेटत नाही रे, मी कंटाळलेलो असतो, पोरं झोपत नाहीत. आणि आमचा नीतू कसा आहे माहीत आहे ना, अख्ख्या गावाला झोपवतं बेनं आणि मग स्वतः झोपतं. आणि मग दिवसाढवळे असे चुटके मारावे लागतात, मग रात्री काही वाटत नाही आणि झोपही छान होते. आणि अभि हसून म्हणाला, पण जुगाड कसं लावता ते तरी सांगा की. राहुल म्हणाला, मी रोज जेवायला घरी येतो दुपारी, मग कोमल मुलं झोपवते, आई आबा त्यांच्या खोलीत असतात आणि मग काय रान मोकळं. आणि अर्जुनराव म्हणाले, आईला किती नशीबवान आहेस तू, आम्हाला असं दुपारचे चुटके मारायला भेटतच नाही, एकतर रात्री नाहीतर सकाळी, आणि मधला दुपारचा वेळ वाया जातो. आणि सचिन म्हणाला, आता तूही येत जा की दुपारचा घरी, मग दुपारचा वेळही सत्कारणी लाव बरं का. आणि अर्जुनराव म्हणाले, लावलाच असता रे, ते तू नको सांगू, पण सचिन बाळा तुझं बोल, तू काय करतोस? महिन्यातून एकदा तरी जातो ना बायकोजवळ, की आता 2 मुलं झाली गरज नाही असं म्हणतोस? आणि सचिन म्हणाला, हो हो, महिन्यातून जात असेल 5-6 वेळा. आणि चैतन्य म्हणाला, अभि तुझं काय रे, तू तर दिवस रात्र घरातच असतो की वर्क फ्रॉम होम करत, मग घरचं वर्क जरा जोरातच असेल तुझं तर यार, सकाळ दुपार संध्याकाळ 12 महिने 24 तास, बरोबर ना? आणि अभि म्हणाला, तसलं नाही रे बाबा, त्याला पण एक लिमिट असते की, आपण माणूस आहोत, यंत्र नाही. उलट मला घरात बघून बघून मी तर वैतागली आणि आता तीच बाहेर पडायला लागली आणि जाते फिरायला मैत्रिणींसोबत, मला एकट्याला सोडून. आणि मी तुला सुद्धा अभिला सुद्धा सांभाळत बस म्हणते. आणि अर्जुन म्हणाला, म्हणून म्हणतोस होय बायको पळून गेली. अभि म्हणाला, नाहीतर काय, तीच आता फिरायला जाते इकडे तिकडे लॉंग रूटला. आणि मग चैतन्य म्हणाला, बरं का अर्जुन, मला तर असं वाटतं की आपल्या 5 जणांमध्ये कोणाची सरासरी जास्त असेल रे रात्री बेडवर धावा काढण्याची आत्ता? आणि सचिन म्हणाला, हो हो, आता तू ती सुद्धा सरासरी काढ बरं का, दिवसाच्या हिशोबानं, आठवड्याच्या, महिन्याच्या आणि वर्षाच्या हिशोबानं. आणि राहुल हसून म्हणाला, डोळे झाकून सांगतो, इथे अर्जुनरावच बाजी मारणार. आणि अर्जुन गालात हसला, बोलला मात्र काहीच नाही. आणि त्याच्या या चावट गप्पा ऐकून तो लग्नाचा उमेदवार उगीचच लाजत होता आणि हसत होता. आणि त्याच्या बालमनावर काय परिणाम होत होता राम जाणे, पण जो काही परिणाम होत होता तो सकारात्मकच होत होता, अगदी पॉझिटिव्ह. आणि मग आता सगळे इच्छितस्थळी पोहोचले, मनासारखं झालं, कुंकू लावलं, सगळं फिक्स केलं आणि स्वारी पुन्हा काम फत्ते करून घरी आली.
आणि पुन्हा सुरू झालं, मयू मी तर तुला कुंकू लावायला आलोच नाही गं, तेवढं राहिलं की आपलं. आणि ती कपाळावर हात मारून म्हणाली, कपाळ माझं, बास झाले आता तुमचं नाटकं, गप्प बसा, याला घ्या अगदी, मुलाला घेऊन सांभाळा. आता संध्याकाळच्या 5 वाजत आल्या होत्या. पुन्हा एक फोन आला आणि अर्जुन गाडी घ्यायला जायचं आहे शोरूमला, येतोस का? आणि असं बूट टेकलं नाही तोपर्यंत माणूस उठला आणि लगेच निघाला. आणि फोनवरच त्याला म्हणाले, अरे पण गाडीचं पूजन पहाटे 5ला करायचं असतं, आता कुठं? तो हसला समोरचा माणूस आणि म्हणाला, आता संध्याकाळच्या 5 वाजत आहेत, तू ये. इतक्यात मयुरीला रागच आला. दिवसभर ती एकटी मूल सांभाळून वैतागली होती. जरा कुठे आता घरी आलेत सुट्टी दिवशी पोराला घेतील म्हटलं तर लगेच निघाले बूट घालून. लहान बाळ त्याच्या अंगावर झेपा घेत होतं आणि अर्जुनराव फोनवर बोलत बोलतच त्याला लांबूनच किस देत होते, पाऊट करत होते. मयुरी चिडली आणि म्हणाली, करा करा दुनियादारी करा आणि घर राहू द्या असंच. आणि झालं, फोनमधून आवाज गेला की ऐकायला समोर. आणि अर्जुनरावांना राग आला. फोन ठेवला आणि तिला एक इरसाल शिवी देत म्हणाले, तुझ्या आईचं तुझ्या, तुला नंतर बोलता येत नाही का? फोन चालू असताना का बोललीस? जास्त शहाणपणा करतेस का? आणि अरे देवा, मयुरीच्या दोन दोन डोळ्यांना दोन दोन धारा लागल्या. तिच्या ध्यानीमनी नसताना हा जमदग्नी भडकला आणि ती म्हणाली, मी काय केलं? फक्त इतकंच म्हणाले ना, मूल सांभाळून सांभाळून मी कंटाळले, थोडंसं घेऊ लागा की. आता तुम्ही जाल ते थेट झोपताना याल. आणि अर्जुनराव म्हणाले, मग इथे तुझा पदर पकडून बसू का, का तुझ्या ताटाखालचं मांजर होऊन बसू? पुन्हा जर अशी बोललीस ना फोन चालू असताना तर याद राख, नालायक कुठली. असं शिवी दिली त्यानं. मयुरीला फार वाईट वाटलं. तो निघून गेला आणि ती मागे म्हणाली, नालायक, नीच, हलकट, अर्जुन नाही आरजा, माकड, कुत्रा. तिला पण तिला येत होते तेवढ्या शिव्या दिल्या. आणि आशू ते सगळं ऐकत होता आणि त्याला उलटनं घेऊन म्हणाली, काय ऐकतोस आता? चाडी लावशील का बापाला? जा सांग, मी नाही घाबरत कोणाला, जा सांग पळ. आणि आशूला काहीच कळेना की ती मला का बोलते. इतक्यात काहीतरी विसरलं म्हणून अर्जुनराव रिटर्न आले. त्यांच्या गाडीचा आवाज ऐकला आणि मोठ्यानं शिव्या देणारी रणरागिणी मयुरी आशूला म्हणाली दम देऊन, जर त्यांना सांगितलं ना काही तर बघ मारच खाशील. आणि ती गुपचूप बेडरूममध्ये जाऊन अळीमिळी गुपचिरी कळत पोराला पुढे घेतलं आणि दूध पाजत पडली. मग तो बेडरूममध्ये आला, काहीतरी घेतलं, काहीतरी म्हणजे स्वतःच्याच गाडीचं RC book की काय असतं ते घेतलं. गाडीचं काम आठवलं असेल ना काहीतरी, म्हणून मग शोरूमला जातो तर तेही काम लगे हात करावं म्हणून आला काहीतरी घ्यायला. मग तिनं डोळ्यावर आडवं उलटा हात ठेवला होता. बाळ पीत होतं आणि कान मात्र त्याचाच कानोसा घेत होते. आणि आता तो पटकन आला. तिचा पदर बाजूला करून बाळ दूध पिताना बघितलं.
तसंच खाली वाकून बाळ पीत होतं तशीच त्याची पप्पी घेतली आणि त्याच्या दाढीचा स्पर्श तिच्या स्तनाला झाला. तसं तिला गुदगुल्या झाल्या आणि तिनं हसून हात काढला आणि म्हणाली, आता कशाला आला जवळ? आणि तो म्हणाला, मी माझ्या पोराची पप्पी घ्यायला आलो होतो, तुझी काय हरकत, माझंच आहे ना ते, बावळट कुठली, असं म्हणून निघून गेला. आणि ती चिडून म्हणाली, हो सगळं तुमचं, माझं काहीच नाही ना, मग घेत बसा पप्प्या. आणि सर्किट अर्जुनराव परत आले. झोपलेल्या मयुरीची जबरदस्ती एक पप्पी घेतली आणि म्हणाले, बायकोसुद्धा माझीच आहे, घेतली मी पप्पी, आय घाले तुझं काय गं, सगळं माझंच आहे. आणि गेला निघून. आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि हसायला लागली आणि म्हणाली, सर्किट माणूस.